नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 28 फेब्रुवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जालना लोकल कांदा आहे. आवक 82 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 3000 आणि सर्वसाधारण दर 1700 रुपये. तसेच पुढील बाजार समिती देवळा जाते लाल कांदा, आवक 2100 क्विंटल, किमान दर 750, कमाल दर 2585 रुपये आणि सर्वसाधारण दर 2400. तसेच पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक 12,288 क्विंटल, किमान दर 1200, कमाल दर 2800, सर्वसाधारण दर 2000 रुपये. तसेच पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आहे 3413 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 2300, सर्वसाधारण दर 1400 रुपये.